आज मी बनवणार आहे मुरमुऱ्याचा चिवडा. चला तर आता सुरू करूया. एक मुरमुरे आहेत, गव्हाच्या ह्या चाळणीनं मी याला चाळून घेतलेले आहे, कारण याच्यातलं पीठ वगैरे सगळं निघून जातं म्हणून. मुरमुरे गॅसवरती थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत. मुरमुरे गरम झालेले आहे. आता आपण शेंगदाणे फ्राय करून घेऊया. फ्राय झालेले आहेत, आता काढून घ्यायचा आहे. घ्यायचा आहे. डाळवा पण काढून घ्यायचा आहे. डाळवा जास्त फ्राय करायचं नाही. खोबरं आहे ती पण फ्राय करून घ्यायचं आहे. खोबरं फ्राय झालेलं आहे, काढून घ्यायचं आहे. मिरची आहे आणि एक वाटी कढीपत्ता आहे. कढीपत्ता फ्राय झालेला आहे, काढून घ्यायचा आहे. मिरची पण फ्राय झालेली आहे. आमचा कट करून घेतलेला आहे, आता ती फ्राय करून घ्यायचा आहे. थोडा थोडा करून फ्राय करायचा आहे. कांदा भाजून झालेला आहे. लसूणचा पेस्ट आहे ती टाकून घ्यायचा आहे. चिवडा मसाला आहे ती टाकून घ्यायचा आहे. एक चमच नमक, लाल तिखट दोन चमच, हळद दोन चमच. तयार झालेला आहे आता आपला ही मसाला. आता आपणाला मुरमुऱ्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. फ्राय केलेलं सर्व त्यात टाकून घ्यायचं आहे. मसाले पण सगळे टाकून घ्यायचे आहेत. व्यवस्थित आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हाताने याला मसाला चोळून घ्यायचा आहे. मिक्स करून झालेला आहे. अशा प्रकारे आपला चिवडा टेस्टी एकदम तयार आहे. एक वेळेस तुम्ही नक्कीच करून पहा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.